Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचे आहेत मस्तपैकी आळूच्या वड्या अशा कुरकुरीत. श्रावण महिन्यामध्ये सहसा सगळ्यांच्याच घरी सोमवार सोडण्यासाठी मेथीची भाजी आणि मस्तपैकी कुरकुरीत आळू वड्या ह्या होतच असतात. तर आज आपण नवीन पद्धतीमध्ये छानपैकी अशा कुरकुरीत कशा होतील ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता आपण पानं काढून घेऊया आणि असं आळूचं पान खालून यायला लागलं ना की मग हे वरचं पान असं काढून घ्यायचं आहे इथून, म्हणजे हे नवीन पान छानपैकी फुटलं जातं. आणि आळूची पानं ही पावसाळ्यामध्ये भरपूर अशी मोठ्या प्रमाणामध्ये येतात, पाहू शकता. आणि आळूमध्ये दोन प्रकार असतात खरं तर. हे पान पाहू शकता आणि इथे एक पान आहे, या पानांमध्ये फरक आहे. अशी दोन प्रकारची आळू येते. तर ही पानं आता आपण काढून घेऊया. एवढी पानं आपण काढून घेतलेली आहेत आणि आता ही पानं आपण धुवून घेऊया. तर पानं आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण कुरकुरीत अळूवडी कशी करायची ते पाहूया संपूर्ण टिपसहित. तर पाहता क्षणात कोणालाही आवडणार एवढी भारी. तर आळूची पानं आपण इथे स्वच्छ धुवून आणलेली आहेत आणि आळूवडीसाठी जो मसाला वापरणार आहोत तो आपण तयार करून घेऊया. तर इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते लसूण घेतलेलं आहे. तर लसूण आणि आपण लाल मिरच्या ह्या बारीक वाटण करून घेणार आहोत. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखट किंवा हिरव्या मिरच्या देखील वापरू शकता. ओवा घेतलेला आहे, थोडंसं आपण जिरं देखील टाकणार आहोत. एक एक चमचा पोहे खायचा एक चमचा आपण जिरे घेतलेले आहे आणि त्यातला अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे. तर हे पाणी न टाकताच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपण हे ते वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असा ओव्याचा आणि जिऱ्याचा खमंग असा वास येत आहे. तर हे वाटण आता आपण काढून घेऊया. तर इथे एक वाटी घेतलेली आहे. आता वाटीमध्ये आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर एक वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आणि आपल्या वड्या कुरकुरीत होण्यासाठी पूर्वीच्या काळी खरं तर बेसन पीठ जर न आणि बाजरीच्या पिठामध्ये देखील आळूवड्या हे करत असे आणि त्याच प्रमाणामध्ये अर्धी वाटी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते देखील चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे तो टाकून घेऊया, म्हणजे जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी झणझणीत अशी आपली वडी होणार आहे आणि मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे. पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशा वड्या आज आपण करणार आहोत. तर श्रावणी सोमवारसाठी ते अशा आळूवड्या तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, थोडीशी हळद, भरपूर सारे असे आपण तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे आळूवड्या ह्या खूप छान दिसतात आणि चवीला देखील छान लागतात. तर भरपूर सारे तीळ घालायचे, त्यापैकी गावरान तीळ आहेत. आता हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालूनच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, एकदम पण पाणी टाकायचं नाहीये. तर अशा पद्धतीमध्ये बाजरीचं पीठ घालून तुम्ही आळूवड्या करून पहा, खूप छान होतात चवीला आणि कुरकुरीतपणा पण खूप छान येतो.
आणि अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी गोजिरी किचन गार्डनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन येत जाईल. तर नुसत्या जर बाजरीच्या पिठाच्या जरी वड्या केल्या ना तरी खूप छान होतात बरं, बेसन पीठ नसलं तरी पण. म्हणजे बेसन पीठ पाहिजेच वडी करण्यासाठी असं काही नाही, बाजरीच्या पिठामध्ये देखील आपण अळूवड्या ह्या करू शकतो. बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीमध्ये आपल्याला बेसन पीठ हे तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पानांना हे लावता येतं. आपण जी घेतलेली आहेत ती पाहू शकता अशा प्रकारे आहेत. आता ही वरची आपण देठही काढून टाकलेली आहेत. अजून थोडंसं आपण कट करून घेऊया. आणि आता मी ताटावरतीच घेतलेलं आहे. आणि ह्या शिरा ज्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा हलक्या हाताने अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आळूवडी आपल्याला व्यवस्थित अशी फोल्ड करता येते. सर्व आळूची पानं आपण अशीच लाटण्याने थोडीशी फिरून घेऊया. ते परात घेतली आहे आपण आणि मोठी पानं असल्यामुळे परातीत घेतलेलं आहे मी. तर आता हे मिश्रण आपलं आता थोडं थोडं करून आपण लावून घेऊया. अशा प्रकारे जर आळूवडी तुम्ही ख केली ना तर सगळ्यांना आवडणार, सगळे कौतुक करतील, इतकी छान आळूवडी होते. सर्व पीठ आपण अशाच पद्धतीमध्ये तर थोडं थोडं करून लावून घेऊया. आणि थोडंसं घट्टसर पीठ तयार केलं की मग व्यवस्थित लावता पण येतं. आणि तीळ असले तर तीळ भरपूर टाकायचे. आळूच्या पानाला सर्व मिश्रण हे लावून घेतलेलं आहे. आता आपण यावरती दुसरं पान ठेवायचं आहे. तर ही साईड जी आहे तिथे ह्या टोकाचं टोकाची बाजू ठेवायची, म्हणजे आपल्याला पानं चांगली व्यवस्थित फोल्ड करता येतात. तर अशाच पद्धतीमध्ये आता सर्व बेसन पीठ आपण येथे लावून घेऊया. तुम्ही दोन पानाची, तीन पानाची, पाच पानाची देखील वडी करू शकता अशा पद्धतीने बेसन पीठ लावून. तर इथे मी दोन दोन पानांच्याच वड्या करणार आहे. तर पाहू शकता इथे आपलं बेसन पीठ लावून झालेलं आहे. आता पानं फोल्ड करायची आहेत आपल्याला. आळूच्या पानांमधलं मिश्रण हे बाहेर अजिबात येत नाही. तर दोन्ही साईडची पानं आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहेत. हे पहा, आणि यावरती थोडं थोडं आपल्याला मिश्रण हे लावायचं आहे असं, म्हणजे ते दाबून बसलं जातं. आणि हे जे टोक आहे ते पूर्णपणे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि या पानाला देखील आपल्याला असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपल्या वड्या होणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट्स करून सांगा अशा आळूवड्या तुम्ही खाल्ल्या आहेत का बाजरीच्या पिठाच्या. तर पुन्हा याला असं फोल्ड करून आपण बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. पुन्हा फोल्ड करायचं, पुन्हा बेसन पीठ लावून घेऊया.
पाहू शकता मस्तपैकी गोल असा रोल झालेला आहे. आणि आता इथं आपल्याला थोडंसं पीठ लावून घेऊया पुन्हा एकदा. आणि ही आळूची पानं आपल्याला अशा पद्धतीमध्ये बंद करून घ्यायची आहेत. पाहू शकता ही पूर्ण आपल्याला अशी बंद करून घ्यायची आहेत, म्हणजे पिठामुळे व्यवस्थित हे बसले जातात. भारी झाले की नाही, दोन्ही बाजू आपल्याला बंद करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व आळूवडे आपण तयार करून घेऊया. तर पाहू शकता आपल्या आळूवड्या ह्या चांगल्या रोल करून झालेल्या आहेत, पाहू शकता. तर गॅसवरती आपण पाणी देखील उकळायला ठेवलं होतं. तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि छानपैकी वाफ निघायला लागलेली आहे. तर सर्व रोल आपण यामध्ये ठेवून घेऊया. पूर्वीच्या काळी यामध्ये चाळणी जर नसेल तर याच पानांची जी देठं असतात ती खाली ठेवायची आणि त्याच्यावरून ही पानं अशी आळूवड्या ह्या ठेवायच्या आणि मग वाफळत असे. तर आता झाकण ठेवूया आपण आणि एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छानपैकी आपल्या वड्या ह्या वाफवल्या जातील. एक पंधरा मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. आणि मस्तपैकी असा खमंग वास येत आहे आणि आपले आपले जे आळूवडे आहेत ते पूर्णतः शिजले आहेत व्यवस्थित, पाहू शकता मस्तपैकी शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करून टाकूया. आणि ह्या आळूवड्या पंधरा मिनटं आपल्याला थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत. अशा जर लगेच केच्या लगेच काढल्या आणि आपण कट केल्या तर त्या कट होत नाहीत. थोड्या थंड होऊन दिल्या की मग छान आकार देता येतो आपल्याला, गोल गरगरीत अशा आपल्याला कट करता येतात. एका ताटामध्ये ह्या आळूवड्या आपण काढून ठेवलेल्या आहेत आणि अजिबात पीठ बाहेर निघालं नाही. पाहू शकता ना, अशा प्रकारे जर बंद आपण केलं, वड्यांमध्ये जे पीठ लावलेलं आहे ते अजिबात बाहेर निघत नाही. आपण दोन दोन पानांचेच रोल येथे केलेले आहेत. आता ही आळूवडी आपण कट करून घेऊया. मस्तपैकी आळूवडे आपल्या तयार झालेले आहेत. गोल गरगरीत अशा कट करता येतात थंड झाल्या की. गरम असताना अजिबात कट करायच्या नाही आहेत. आणि यामध्ये तीळ देखील खूप छान दिसतात नंतर तळल्यानंतर. तर कढईतलं तेल जास्त आपल्याला कडकडीत पण करून घ्यायचं नाही आहे. कमी तेलामध्ये पण आळूवड्या ह्या टाकायच्या नाही आहेत, नाहीतर कमी तेलामध्ये जर आळूवडी टाकली तर मग तेल जास्त पिऊन घेतं आळूवडी. एका वेळेस जेवढ्या बसतील आपल्याला तेवढ्या टाकून घ्यायच्या. एक दोन मिनटं आळूवड्यांना अजिबात हलवायचं नाही आहे, तसंच ठेवायच्या. आणि नंतर मग आता थोड्याशा सेट झाल्या की मग आपल्याला आळूवड्या ह्या थोड्याशा अलगद अशा हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आळूवडी ही आपली चांगली तळली जाते. तर आळूवडीला थोडासा वेळ द्यावा लागतो, म्हणजे छान कुरकुरीत अशा होतात, पटकन पण काढायच्या नाही. वड्या इथे तयार झालेल्या आहेत, पाहू शकता मस्तपैकी खरपूस अशा कुरकुरीत अशा तळल्या गेल्या आहेत. हे पहा, तर ह्या आळूवड्या आपण काढून घेऊया.
तर पाहू शकता छानपैकी आपल्या अळूवड्या ह्या तळल्या गेल्या आहेत मस्तपैकी कुरकुरीत अशा. आणि यावरती आपण जे तीळ यामध्ये जे तीळ टाकलेले आहेत ते तीळ देखील छान दिसतात आणि मस्तपैकी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. हे पहा, मस्तपैकी कुरकुरीत होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि श्रावण महिन्यामध्ये अळूवड्या ह्या उपवास सोडण्यासाठी नक्कीच करतात, तर हा जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा.